नमस्कार मैत्रिणींनो, तर सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. तर त्या दिवशी आपल्याला गोपद्मांची सेवा करायची असते. तर ही सेवा आपण आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच चार महिने कंटिन्यू ही सेवा करायची आहे. तर आपण आज बघूया की आज गोपद्मांची सेवा कशी करायची असते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला स सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर हे आहेत गोपद्म. तर हे आपल्याला स्वामी समर्थांच्या केंद्रात भेटतील. तर हे तेहतीस गोपद्म असतात. तर आपल्याला या गोपद्मांची सेवा करायची आहे चार महिने चातुर्मासमध्ये. तर आपण बघूया आता ही कशी काढायची ते. एक असं आपल्या देव्हाऱ्यासमोर फरशीचा तुकडा किंवा काही तुमच्याकडे पाट वगैरे जे असेल त्यात तुम्ही हे गोपद्म काढू शकतात. तर हे आपल्याला रांगोळीने काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गोपद्म काढायचे आहेत आणि त्या बाजूनी दोन्ही बाजूनी अशा उभ्या रेषा द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या गो गोपद्मांची पूजा करायची आहे. तर हळदी, कुंकू आणि अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला एक फूल अर्पण करायचे आहे आणि मनोभावे या गोपद्मांची पूजा करायची आहे. तर हे गोपद्मांची पूजा आपण जर केली चार महिने तर आपल्या घरात सुख शांती नांदते, आपल्या घरातील संकटे दूर होतात आणि लक्ष्मी अखंड आपल्या घरात वास करते. तर तुम्हाला जर आज व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.